हे आपणा सर्वांना माहीत आहे की पालघर लोकसभा निवडणूक ही नेहमीच महायुतीच्या बाजूनेच इथल्या असणाऱ्या मतदारांनी नेहमीच निर्णय दिलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून या भागांमधून डॉक्टर हेमंत सावरा यांना उमेदवारी महायुतीने दिलेली आहे. डॉक्टर हेमंत सावरा हे पेशाने डॉक्टर आहेत, MD आहेत आणि गेली अनेक वर्ष अतिशय तळागाळातील असणाऱ्या सामान्य जनतेला न्याय देण्यासाठी ते नेहमीच वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांचं असणारं योगदानही फार मोठं आहे. त्याचबरोबर सामाजिक संस्थांमध्ये सुद्धा ते अतिशय चांगल्या पद्धतीने काम करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतात. त्यामुळे डॉक्टर हेमंत सावरा हे येणाऱ्या काळामध्ये पालघर जिल्ह्यातील असणाऱ्या ज्या समस्या ज्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी एक अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतील याची खात्री महायुतीचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी त्यांना सगळ्यांना झाली आणि त्यामुळे त्यांना महायुतीचे उमेदवार म्हणून कालच घोषित केलेला आहे आणि आज त्यांचा उमेदवारी अर्ज महायुतीचे सर्व पदाधिकारी, शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि श्रमजीवी आणि त्याचबरोबर इतरही सर्व आमच्याबरोबर असणारे महायुतीतील घटक पक्ष, या सगळ्या पक्ष एकत्र जाऊन तो फॉर्म आम्ही सगळेजण भरणार आहोत.
सर, महाविकास आघाडीच्या भारती कांबडी आणि बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील यांचं आव्हान समोर असणार आहे, कसं पेलाल?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आजच आम्ही महायुतीच्या माध्यमातून डॉक्टर हेमंत सावरा यांचा उमेदवारी अर्ज भरणार आहोत. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर जे जे पक्ष हे रिंगणात असतील ते खरं तर त्या त्या पक्ष हे त्यांच्या त्यांच्या परीने प्रयत्न करतील, परंतु आमची महायुती अतिशय घट्ट आहे. महायुतीचे मतदार अतिशय चांगल्या पद्धतीने आमचा उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा हे जिंकून आणण्यासाठी अतिशय ताकदीने प्रयत्न करतील, यात काही शंका नाही असं मला वाटतं.
सर, राजेंद्र गावितांची समजूत कशी करणार?
ते डॉक्टर हेमंत सावरा यांची उमेदवारी घोषित झाल्यानंतर मी स्वतः राजेंद्र गावित यांना स्वतः जाऊन भेट दिली. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, त्याचबरोबर आदरणीय देवेंद्रजी या सगळ्यांची त्यांचं बोलणं करून दिलं आणि येणाऱ्या काळामध्ये राज्याच्या राजकारणामध्ये त्यांना सक्रिय होण्याच्या दृष्टिकोनातून महायुती पूर्णच्या पूर्ण प्रयत्नशील राहील असं त्यांना आश्वासन दिलेलं आहे.
ह्या जागेची आशा कशी वाटते आपल्याला?
ही जागा कोणत्याही परिस्थितीमध्ये महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा हे प्रचंड बहुमताने जिंकून येतील.